जंगली महाराज रोडवर पुन्हा एकदा एक आमदार साहेबांची गाडी आहे. ही बघा, ही आमदार साहेबांची गाडी, इथं आमदार साहेबांचा लोगो लागलेला आहे. गाडीची नंबर प्लेट फॅन्सी आहे. ही गाडीची नंबर प्लेट फॅन्सी आहे. अशा पद्धतीने नंबर प्लेट चालते का? या इकडे खाली येऊन जवळ क्लोज घेऊन दाखवा. ही अशी नंबर प्लेट चालते का? महाराष्ट्र सत्तावीस डी यू दोन ट्रिपल झिरो टू नंबर लावा लागतो. अशी नंबर प्लेट कशी काय लावली? दादा, कुठल्या आमदारांची गाडी आहे?
अमरावती.
हा, अमरावती.
अमरावती.
कुठले आमदार आहेत?
The दर्यापूरचे गजानन लवटे.
गजानन हा गजानन लवके म्हणून आहेत, त्यांची ही गाडी आहे.
लवटे. गजानन लवटे.
ते आमदार आहेत का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याच्या मागं अजून एक, या गाडीच्या काचा पण काळ्या आहेत. याच्यानंतर इथे मागं पण आमदारांचा लोगो लावलेला आहे. मागची नंबर प्लेट पण फॅन्सी आहे. तुमच्या माझ्यासारखा माणूस जर अशी फॅन्सी नंबर प्लेट लावतो तर दंड आहे. H S R P C number plate कुठे आहे? आमदार खासदार साध्या नंबर प्लेट लावून फिरणार आणि जनतेला घोडा लावायला कायदा सोडून जाणार.